नमस्कार शेतकरी मित्रांनो, सर्व कांदा उत्पादक शेतकऱ्यांसाठी फार आनंदाची बातमी आहे. नाफेड आणि एन सी सी एफचा कांदा बाजारात आला, त्यामुळे कांद्याचे भाव पडतील अशी भीती कांदा उत्पादक शेतकऱ्यांना वाटत होती. त्यामुळे अनेक शेतकऱ्यांनी कांदा निर्यातीचे शुल्क कमी करण्याची मागणी सरकारकडे केली होती. याचे कारण पाकिस्तान आणि अफगाणिस्तानचा कांदा भारतीय कांद्यापेक्षा कमी दरात जागतिक बाजारपेठेत उपलब्ध असल्याने भारतीय कांद्याची मागणी कमी झाली होती. त्यामुळे केंद्र सरकारने कांद्यावरील पाचशे पन्नास डॉलर प्रतिटन निर्यात मूल्य हटवले आहे. त्याचप्रमाणे निर्यात शुल्कामध्ये वीस टक्के कपात करून कांदा उत्पादक शेतकऱ्यांना मोठा दिलासा दिला आहे. सरकारने कांद्यावरील निर्यात मूल्याची अट काढून तसेच निर्यात शुल्कही कमी करून वीस टक्क्यांवर आणल्याने निर्यातदारांना हव्या त्या किमतीत कांदा निर्यात करण्याची संधी उपलब्ध झाली आहे. सरकारद्वारा कांद्यासंबंधातील घेण्यात आलेला हा निर्णय खरंच शेतकऱ्यांसाठी फायद्याचा ठरेल का? तुम्हाला याबद्दल काय वाटते हे कमेंटमध्ये नक्कीच सांगा आणि आपल्या जागरूक महाराष्ट्र या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.